अ, सर नमस्कार सर. अ, सर, नगर जिल्ह्यामध्ये अ, जवळजवळ अ, लोकसभा निवडणुका झाल्यानंतर अ, दलितांवरती अत्याचार वाढले, मुस्लिमांवरती वाढले आणि जे अल्पसंख्याक आहेत त्यांच्यावरती सुद्धा अत्याचार वाढलेले आहेत आणि दोन तीन तालुक्यामध्ये दंगे पण झालेले आहेत. तर याविषयी सर आपली काय प्रतिक्रिया आहे, सविस्तर आपणास सांगावी.
तर म्हणजे लोकसभेच्या निवडणुकीच्या नंतर आपण म्हणालात तर लोकसभा निवडणुका झाल्या दोन हजार चौदापासून या देशामध्ये आर एस एस प्रणित भाजपचं सरकार आहे. आत्ता राज्यामध्ये देखील दोन हजार एकोणीसला आणि त्याच्यानंतर देखील दरमधला जर काही काळ दोन अडीच वर्षाचा महाविकास आघाडीचा सोडला तर तो देखील आर एस एस प्रणित भाजपचंच सरकार आहे. त्यामुळं इथला दलित असेल, अल्पसंख्याक असेल, भटकीमुक्त असेल, आदिवासी असतील, यांच्या विरोधातलं हे सरकार आहे की जे सरकार कधीही जो पक्ष कधीही संविधानाला मानत नाही, या देशामधली लोकशाही मानत नाही आणि म्हणून सातत्यानं सत्तेवरती आल्यानंतर या राजश्रयाचा आधार घेऊन इथल्या दलितांना, मुस्लिमांना, अल्पसंख्याकांना त्याचं दमन करायचं, त्याची कोंडी करायची, त्याचा आवाज दाबण्याचं काम करायचं, हे सातत्यानं चालू आहे. हा इतिहास आहे. परंतु अलीकडच्या काळामध्ये राजश्रयाची जोड मिळाल्यामुळं इथं आपल्याला अत्याचार आणि अन्याय पाहायला मिळतोय. खरं म्हणजे अहमदनगर या अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये दोन खासदार आहेत. दक्षिणेमधला जो खासदार आहे तो महाविकास आघाडीचा आहे, उत्तरेतला जो खासदार आहे शिर्डी लोकसभा मतदारसंघातला तो देखील महाविकास आघाडीचा आहे. अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये जे सातत्यानं गेल्या दोन वर्षापासून आपण बघतोय की हिंदू मुस्लिम जे वातावरण पेटवलं जातंय काही हिंदुत्ववादी लोकांकडनं, मस्जिदी टार्गेट केल्या जातात, वतनाच्या जमिनी टार्गेट केल्या जातात किंवा दर्गे टार्गेट केले जातात. मुस्लिमांच्या विरोधामध्ये राजरोसपणे असंसदीय असंवैधानिक भाषा वापरली जाते, परंतु त्याच्यावरती एकही शब्द दोन्ही भागातले जे खासदार निवडून गेलेले आहेत, म्हणजे महाविकास आघाडीचे आमच्या नगर दक्षिणचे खासदार नील लंके आहेत, ते एक शब्दही बोलत नाही. वास्तविक पाहता त्यांच्या निवडणुकीमध्ये त्यांना निवडून आणण्यामध्ये या भागातल्या मुस्लिमांचा, दलितांचा खूप मोठा वाटा आहे, परंतु ते एक शब्दही बोलत नाही त्यांच्यावरती. का बोलत नाही आम्हाला समजत नाही, पण मुस्लिमांनी रांगेत उभे राहून त्यांना मतदान केलेलं आहे, परंतु लंके एकही शब्द बोलत नाही. इतका शिमगा पेटलेला हिंदुत्ववाद्यांचा मुस्लिमांच्या विरोधामध्ये. उत्तरेमध्ये शिर्डी मतदारसंघामध्ये तीच परिस्थिती आहे. हिंदुत्ववाद्यांनी हैदोस घातलेला आहे, परंतु त्याच्यावरती देखील तिथले जे भाऊसाहेब खासदार भाऊसाहेब वाकचौरे जे खासदार आहेत ते बोलत नाही. आज आम्ही सोनई या ठिकाणी मोर्चा काढलेला आहे की इथला जो हिंदू मातंग समाजातला कार्यकर्ता आहे, <clears throat> तरुण आहे, त्याला इथल्या हिंदुत्ववादी काही गावगुंडांनी बेदमपणे मारहाण केलेली आहे, त्याचे पाय मोडले, गाडे घातले आहेत, त्याच्यानंतर त्यांनी फायटरनी त्याचा डोळा निकामी केलेला आहे आणि एवढंच करून थांबले नाही, अत्यंत अमानुषपणे. म्हणजे संविधानाच्या अगोदर ज्या पद्धतीनं इथल्या मनुस्मृतीमध्ये जी व्यवस्था होती, ठोकून काढा, मारा, डोळे काढा, मुता, फटके मारा, डुंगणावरती फटके मारा, हे त्याच लायकीचे आहेत, हे शूद्र आहेत. मला असं वाटतं की हा संविधान येऊ नये आर एस एसचं सरकार आल्यामुळे ते संविधानाला मानत नाही, पण मनुस्मृतीचा कायदा अंधारातून ते चालवतात. कारण आपल्याला नुकतंच उदाहरण माहित आहे, सर्वोच्च न्यायालयाचे जे न्यायाधीश आहेत ॲडव्होकेट न्यायमूर्ती भूषण गवई यांना तर घटनात्मक पदावरती आहे, सर्वोच्च न्यायाधीश आहे, त्यांना जर न्यायालयामध्ये बूट फेकून मारलं जात असेल तर मला असं वाटतं की ही संजय वैरागरची घटना ते भूषण गवईपर्यंतची घटना हेच सांगून जाते की मनुस्मृती कायद्यामध्ये तुम्ही किती मोठे झालात तरी जात म्हणून तुम्हाला ठोकलं पाहिजे, तुम्हाला नाकारलं पाहिजे, तुमची ती जागा आहे. हे मला असं वाटतं की भूषण गवईच्या या घटनेवरून दाखवून दिलेलं आहे. आम्ही सगळे कार्यकर्ते वंचित बहुजन आघाडीचे आमच्या सोबत आहे, आम्ही सगळे मोर्चाला होतो. आम्हाला प्रश्न पडतो इथल्या की तुम्ही रांगेत उभा राहून मतदान करतात या लोकांना, हातामध्ये संविधान घेऊन नाटकं करतात, आम्ही संविधानाचे कैवारी आहोत, आणि निवडून गेल्यानंतर त्यांच्यावरती बोलत पण नाही. हा संजय वैरागर हा हिंदू मातंग समाजातला इथला आमदार बोलत नाही, या गावातला माजी मंत्री आहे, माजी आमदार तो बोलायला तयार नाही, इथला खासदार बोलायला तयार नाही जो उद्धव ठाकरे गटाचा आहे, म्हणजे कुणीच बोलायला तयार नाही. म्हणजे दलितांवर अन्याय झाले, मुस्लिमावर झाले, भटकीमुक्त झाले, प्रतिनिधी म्हणून कुणी बोलत नाही. ज्या काय बोलतात ते आमच्या सामाजिक संघटनेचे सगळे आम्ही कार्यकर्ते बोलतोय. कालही बोलत होतो, आजही बोलणार आहे. शेवटी हा सामाजिक न्यायाचा विषय आहे आणि म्हणून निवडणुकीमध्ये मतं मिळतील नाही मिळतील मिळतील, पण या समाजानं भानावर आलं पाहिजे की तुमचा शत्रू कोण, तुमचा मित्र कोण. इथल्या मुस्लिमांनी, इथल्या दलितांनी, भटकीविमुक्त, आदिवासी, अल्पसंख्याक यांनी चिंतन केलं पाहिजे की तुमचा मित्र कोण आहे, तुमचा नैसर्गिक मित्र कोण आहे. तुम्ही निवडणुकीमध्ये रांगेत राहून पैसे घेऊन जे मतं देतात ते तुमचे मित्र होऊ शकत नाही. सातत्यानं तुमच्या रस-, तुमच्यासाठी रस्त्यावरती येऊन तुमच्या प्रोटेक्शनसाठी लढाई करणारे इथले आंबेडकर अनुयायी, आंबेडकरवादी, त्याच आत महाराष्ट्रामध्ये तर आदरणीय बाळासाहेब आंबेडकर, वंचित बहुजन आघाडी हाच तुमचा पक्ष असू शकतो, हे तुमचे मित्र असू शकतात. आणि म्हणून हे कुणी यांना सामाजिक वातावरण बिघडायचं आहे, यांना इथला सलोखा ठेवायचा नाही. इथे शेतकऱ्यांच्या विरोधातले निर्णय घेतलेले आपण माहिती आहे, त्यांची काळी दिवाळी झालेली आहे. त्यांना काय देणं घेणं, हे भांडवलदारांचं सरकार आहे, भांडवलदार धार्जिने सरकार आहे, कारखानदाराचं सरकार आहे. कारखानदाराने न मागता देखील त्यांना कर्जमाफी केलेली आहे. इथं शेतकरी कर्जमाफी मागतोय, त्यांना देत नाही, त्यांना नावं ठेवतात. तो मंत्री म्हटला की यांना आता नाद लागलाय, एक मंत्री तुमची रमी खेळतोय. काल अजित पवारांच्या नागपूरच्या कार्यालयामध्ये वाजले की बारा, हे जर गाणं त्यांचे पदाधिकारी करत असतील तर मला असं वाटतं की फुले शाहू आंबेडकरी महाराष्ट्राचं अधपतन आतापर्यंत झालं नव्हतं तेवढं झालेलं आहे अजित पवारांच्या कार्यालयामध्ये. म्हणजे जर धाराशिवचे जिल्हाधिकारी नवरात्राच्या उत्सवामध्ये थोडं नाच गाणं करत असतील तर त्यांच्यावरती तुम्ही कारवाई करतात. अरे पण तुमचे फोटो लावून पाठीमागे फुले शाहू आंबेडकरांचे फोटो आहेत, तिथे तुमचे पदाधिकारी जर वाजले की बारा ही लावणी म्हणत असतील तर मला असं वाटतं की अजित पवार काय कारवाई करतील. पण आमच्या ग्रामीण भागामध्ये एक म्हण आहे, वरमाई शिंदळ तर वराड सरकार. त्याच्यामुळे आता अजित पवारांकडनं आम्ही बघूया काय करतात. पण हे सरकार शेतकरी, कष्टकरी, दलित, आदिवासी, भटकीमुक्त मुसलमान यांच्या विरोधातलं सरकार आहे. त्यांच्याकडनं आम्हाला फार अपेक्षा नाही.
सर, अं, कार्ल मार्क्सने एक सिद्धांत सांगितला आहे का राजेशाहीतून हुकुमशाही, हुकुमशाहीतून भांडवलशाही, भांडवलशाहीतून लोकशाही आणि लोकशाहीतून झुंडशाही. तर तुम्हाला असं वाटतंय का सर का आता लोकशाहीमधून झुंडशाही ही आता जन्माला आलेली आहे? आज तुमची काय प्रतिक्रिया आहे याविषयी?
ते प्रयत्न करतायत. हुकुमशहाकडेच गेलेला आहे हिटलर, तो पण हुकुमशहाच होता, पण त्याला पण सुसाईड करून घ्यायला घ्यावा लागलेला आहे. जे जे कोणी हुकुमशहाकडे गेले त्यांचं त्यांचं अधपतन झालेलं आहे. आमचा विश्वास डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या या सगळ्या या कॉन्स्टिट्यूशनवरती आहे, लोकशाहीवरती आहे. एक ना एक दिवस या हुकुमशाहीचा, झुंडशाहीचा अधपतन होईल, नाश होईल, उद्ध्वस्त होईल आणि उजळ मात्याने लोकशाही या ठिकाणी जिंकणार आहे.
Thank you sir, thank you.
Okay, धन्यवाद. चलो.